लातूर जिल्ह्यामध्ये शंभर टक्के मतदान करा असे बहुजन विकास अभियान लोकांच्या हातापाया पडणार आज देशामध्ये निवडणुका चालू आहेत वेगवेगळ्या पक्षाचे लोक त्यांचा त्यांचा प्रचार करत आहेत मात्र बहुजन विकास अभियान शेतकरी कष्टकरी शेतमजूर गोरगरीब व्यापारी निराधार अपंग सर्वसामान्य छोटे मोठे व्यावसायिक यांना सर्वांना आवाहन करणार आहे शंभर मतदान करा मताचा टक्का वाढला तर चांगला उमेदवार आपल्याकडून जाणार आहे लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी संविधान जिवंत ठेवण्यासाठी प्रत्येकाने घराच्या बाहेर निघून स्वतः मतदान करावे इतरांनीही मतदान करावे असे आवाहन करा, करा, करा। शंभर टक्के मतदान देशासाठी पोषक ठरणार आहे मतदान करणे म्हणजे जिवंतपणाचं लक्षण आहे असा संदेश सर्वांमध्ये पोहोचणार आहे अभियान प्रमुख म्हणाले यावेळी अभियान प्रमुख संजय कुमार मानसिंग पवार संजय राठोड रवी डोंगरे मोहन पाटील अक्षय सावंत तुकाराम गायकवाड रवी डोंगरे शेख सरोवर गोरख वाघमारे गंगाधर शेवाडे आदी उपस्थित होते सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी सतीश चंदे लातूर आम्ही सर्व बहुजन विकास आघाडीच्या वतीने विविध सामाजिक संघटनेच्या वतीने कष्टकरी गोर गरीब शेतकरी निराधार अपंगाच्या वतीने आम्ही सर्वांना जाहीर आवाहन करतो येता आता मतदान आहे संबंध भारतामध्ये वेगवेगळ्या टप्प्याने मतदान सुरू आहे आम्ही सर्वांना विनंती करतो की आपण शंभर टक्के मतदान करावं कारण मतदाचा ट्रकार टक्केवारी जर कमी झाली तर नकोच त्या लोकांचे बाजे त्या ठिकाणी येणार आहे आपण सर्वांनी शंभर टक्के मतदान केलं तर एक चांगल्या नेता त्या ठिकाणी आपण निवडून नेऊ शकणार आहे लोकशाहीच्या पवित्र मंदिरामध्ये आपल्या चांगल्या लोकांना पाठवण्यासाठी आपण शंभर टक्के मतदान करा मतदान कुणाला करायचं तुमचा प्रश्न आहे कारण मतदान भेटणी आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चार चार मुलं घालून आपल्याला मतदानाचा अधिकार दिलाय मतदान करण्यामध्ये जोतपुराचं काय काम आहे ज्योतपुराचा पुरावा आहे मी सर्वांना विनंती करतो गोर असतील गरीब असतील सर्वसामान्य असतील दैत असतील मुस्लिम असतील हिंदू असतील सर्व धर्माच्या लोकांना मी विनंती करतो की आपण घराच्या बाहेर निघून आपण मतदान करा दुसऱ्या मतदान करा सांगा कारण मतदान करणं या काळाची गरज आहे मतदाना टक्केवारायला काळाची गरज आहे देशामध्ये अदानक टक्केवारी कमी होते मतदानाची मतदानाची टक्केवारी कमी होणार घातक आहे पवित्राच्या मंदिरामध्ये पवित्र अशा मंदिरामध्ये संसद भवनामध्ये आपल्या चांगले माणसं पडणार असतील तर मतदान टक्का वाढला पाहिजे सांगण्यासाठी आम्ही ठिकाणी बोलतो आम्ही सर्वांना विनंती करणार आहोत आज लोक असतील उमेदवार असतील त्यांचा तिच्या पक्षाचा प्रचार करणार आहेत मात्र आम्ही सर्वांनी हात जोडून परीने आम्ही हात जोडून सांगणार आहोत की मतदान करा शंभर टक्के मतदान करा कारण मतदान गोपनीय नाहीये माझी स्वतःची प्रतिनिधी सांगणार मतदान केलं आम्ही मतदान पक्षाला करा सांगणार नाही मग शंभर टक्के मतदान करा यांचं वेळ देशासाठी भारतीय संविधानाची जवळ ठेवण्यासाठी लोकशाही जवळ ठेवण्यासाठी सर्वांनी शंभर टक्के मतदान